नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा जेवण आता.
पुजा ताईने वाढले बघा मटण.
पूजा ताई सारखी त्या गॅसवर पातेले चढवायला लागले, इरगळून चालले.
रगील झार बोकडाचं मटण केलंय बघा.
नाही इरगळून चाललंय. घेऊ का खाली कडे?
तुमच्याच पद्धतीचं केलंय बरं का, तुमच्याच पद्धतीचं.
हा केलंय केलंय केलंय, दोघींनी मिळून केलंय.
दोघीची बी थोडी थोडी पद्धत घातली आहे.
अजून आपा कुठे गेला?
नाही मस्त आहे,
आपण झोपल्यात सोमाला बोलव.
एक नंबर. ओ पुजा ताई, पुजा ताई, ओ पुजा ताई, नंबर 1.
अहो ते तुमच्याच एकटे ताट भरायला लागले ते. त्यांनाच आधी खायला
आओ मला दिलं तर मटण नको, कमी करा यातलं.
नाही झालेलं आहे. त्या प्लेट मध्ये काढा थोडं, त्यात भाजी
हा
लय उशीर केला गाड्या स्वयंपाकाला
द्यायची.
बघा हे मटण बघा, इकडं सुक्क आणि इकडं रशातलं.
तुम्ही.
काय राव ही पद्धत आहे काय? अहो कसलं
घ्या रगेल जार मटण.
चला ताट
आयला लय लय जीव आहे माझ्या बहिणीचा बरं का.
अरे जेवण वगैरे बनवायला लय उशीर लावला.
हो वाडा या तर
फायनली जेवण झाले पण 12:30 वाजल्या आणि किती 12:45 झाल्या.
पातेले घ्या तिकडं खाली.
पावणे पावणे
10 जणांना जेवायची सवय असते.
द्या की.
पावणे एक वाजल्या,
त्याला आवडती त्यांना द्या.
अगं दाजींना ताट करताय
असू दे आता सगळी.
तात्याला पण आवड.
रुसल्यावर कळेल का मला? म्हातारपणात दाजी रुसल्यावर.
दाजी, ओ दाजी, या आपण दोघं एका ताटात बसू. रोसारोशी करू नका कोणी.
हो वाढावं.
पण दादा
वाडा की.
हा
लय जबरदस्त झालंय बरं का.
हा ना
हे रस्सा वाढ की. अगं रश्याला ही ताट हे केलंय. आणि ही ताट कशाला आहे?
कसा जरा रस्सा एक नंबर झालाय बघा.
खायला यायचं नाही त्यांना येईल का?
ते आता बायकाचं काय पोरी
काय रस्सा देऊ ह्यात? काय देऊ ह्यात?
पोरीचं बायका का
द्या काय पण. हो
जा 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 चला म्हणावं दाजी बनवतो तेवढं सांगा.
एवढं एवढं हा.
बस बस.
बस एक रील
ओ बसा की.
सगळ्यांना सगळं द्या.
बनवतो.
तुम्ही लय नाही
अगं या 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 निलेश भाऊ कसं आहे दणका?
रगील जार तुमच्या बायकोन मटण केलं राव.
अगं या या खतरनाक, एक नंबर.
कसलाय बघा की राव, मोठं लाट पिसायचं.
कुठं मोठा लट नाही बारकच आहे.
अहो हे कसलाय ते
मग नाद करे खायला यायला लागतंय.
नाद करते काय, खायला यायला लागतंय.
पूनम ताईंना आणि पूजांना मस्तपैकी बनवलेला आहे झणझणीत बेत मटणाचा चालू आहे. ए दाजीला वाडा, दाजी रुसले मला परवडणार नाही. दाजीला वाडा लवकर.
त्यांना
बस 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 बस.
बस बस बाकी राहू दे.
ए दीदी वाड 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 दाजीला वाडा.
ठेवायला.
तिथं नाही बाई भाऊ माझं रस्त्याने.
नाही नाही, मी नाही काय करत.
आधी तुमच्या भावासनी वाडा.
बस तुम्ही तिथे बस.
राजू खाऊ दे मला नाही भूक.
आहे बस की तुम्ही बस बस
बसा बसा.
हा.
बसा की.
सोमा इकडे बसू.
बावड्याला बोलवतो.
सोमा इकडे
तात्या तात्याला तात्याला.
कुठे लय माणसं तिथं बहीण तुझं चार माणसं नाही.
दोन ताटे करा अजून. बाजूला द्यायचं ना.
तात्याला.
मस्त आहे. दोघांना बिन करा.
ए आपण बसूया का ताटात?
मी ताटात बसणारच नाही.
<laughs> शाकाहारी आहे का?
त्यात कांदा लिंबू दिला नाही दादांना.
भात पण केलाय.
चपाती द्यायची का निलेश दादा?
नाही.
चपाती.
भाकरी एक नंबर असते बाजरीची.
बाजरीची भाकर
ज्वारीची भाकर.
बाजरी शिवाय दुसरं काय नाही, बाजरी फेवरेट आहे.
सोमा दादांना ताट करायचं
त्याच्यामुळे
करा की, ती केलंय
आणू बस खायला, खाली बस इथं.
बाजरीची भाकर तात्याला लेकरांना देऊ का ह्याच्यात?
त्यांना बी ठेवा
हा खाली बस. नाही नाही खातीच माझ्या संग.
इथं बस.
तिला रस्सा देऊ का हो?
हा बस खाली.
नाही खाऊ द्या, मिठाचं हा बस खाली.
नाही खाती माझ्या संग जा बस खाली बस. आणू आणू बस.
विशाल भात ना बॉल.
हा घालू. हा देतो.
गुडल्या, ए गुडल्या, जेवायचं
आका जेवाय ये. चल.
इथं या,
ह्याच्यात बावड्याला
ती ती घाल नको.
इथं या, इकडं इथं बस. हा, बस खाली.
ए तात्या बस की.
जरा आणू.
किती दिवस तुला?
खा माझ्या संग खा.
मला थोडं दिसत आहे. बस नाही माझ्या नाश्ता
थोडस आहे.
हा
केलं माझे
पूजा ताई
हा खा.
ते आलता मित्र भेटायला, त्यांच्याबरोबर त्याला नाश्ता.
बरं बरं.
खा का तुला काय पाहिजे ते खा.
हात वाढ सोमा दादा.
हा बावड्याला द्या. त्याच्यात नाही खायला यायचं, मोठ्याच टाकली त्या. जा का नाही होत मोठ्या प्लेटमध्ये.
होतो का?
वता
एकच आहे
बावड्याला
रस्ता होतो का?
कुठे येतं भाऊजी?
बोलवा की.
मिठाचं वाईट खराब झालं काय?
नाही ना असंच पाहिजे.
ते मिठात शिजवले.
आपण सकाळी आपण लय सकाळी बोललो
ना अजिबात ठेवाय नाही ती.
काय काय काय?
म्हणलं आपण नावच ठेवतात कोणाच ठेव, आपा कधी नाव ठेवतात ना.
हम्म.
खारट झालं म्हणून म्हणत होता आपण.
मग आपा खरं बोलत होतं मग अशा.
नाही, खरंच बोललो. हा,
हा
आपा खरं बोलला या वाचने आता.
नाही नाही, थोडस झालंय ना.
हम्म.
पूजा ताईनं आधीच सांगितले नावं ठेवाय नाही ते अजिबात.
म्हणून शांत खात होता का?
मग काय नाही, चांगलं एक नंबर केलंय बरं.
हा.
काय म्हणा मापात आहे.
मीठ मी
मीठ मी टाकले
नाही बरं मापात आहे.
आणि ती काय झालं त्या सुक पण त्यातलं पाणी ह्यात घेतलं ना, त्यामुळं जरा जास्त झालं असं.
काय वालवय मी देते की मग तर पाणी वाटायला दमाने जा.
बस खाली, बस खाली.
पण चव येईल.
खात नाही का? ह्याचं खेळण्यावर नसतं ते.
खाते की बस खाली खा.
प्रिया
हो, तुम्ही पण जेवा की. राधा काय कुठे गेला?
ती राधा ताई सोमा दादा बाहेर आहे.
नाही. हो, चला की. ते आहे तुला जेवायचं. सासूबाईंना
तू का इकडून आली?
आला का बावड्या?
कोण आहे राधा ताई नाव आहे त्यांचं.
चल मला
नाही दुसऱ्या ते आले फॅन भेटायला आले मोठे आहे ते माणूस कोण आहे त्यांच्या संग बोलत कोण आहे त्यांचं नाव काय?
ते दुसरे मागायचे नाही ते गेले.
माहित नाही आपल्याला
मला पण नाही माहित.
नाही, लय वेळ झाला, दादांना भूक लागली होती.
नाही, त्यांना वाढायचं असतं झाल्या झाल्या.
1 वाजले.
परत ती म्हणले असते पांडू दादा कुठे आहेत.
एक वाजले.
नाही.
अहो मी 10 वाजता जेवतो खरं. 3 तास उशीर झाला.
माहिती की मला.
आमच्या इथं 10 वाजता नाश्ता असतो.
उठलोच होतो 8 वाजता.
आम्ही ह्याच टायमिंगला जेवतो.
ना
12:30 12च्या आसपास आमचं जेवण असतं.
रात्री कटाळून गेल्यामुळे सकाळी 8 वाजता उठलो.
तुम्हाला नाश्त्याची सवय हो, आम्ही नाश्ता करत नाही.
करून जरी ठेवलं तरी 12च्या आसपास जेवण असतं आमचं.
नाही, आमचं असतं 12च्या आसपास, फॅनला लवकर सवय आहे. भाजी पहिल्यांदा करायची, पहिली भाकर चपाती झाली का खायची सवय लागली.
डायरेक्ट जेवण. त्यांचा चहा पिन, नाश्ता करन, मग
भाकरी शिळी असू दे, काय अडचण नाही.
तर चहा नाही त्यांनी घेतलाच नाही आल्यापासून चहा.
जेवण.
चहाची सवय नाही त्यांना.
चहा नाही, चहा नाहीच प्यायला पाहिजे.
नाही, भूक मरते.
चहा आपल्यात किती वेळा होतो. साखर मागाशी आणली, साखर संपली होती.
सोमा दादा
काय करतो, ह्याच्यात मीठ कमी थोडस,
आपणला चहा लय लागतो आमच्या.
हम्म.
ह्याच्यात टाकतो होईल मिक्स.
मिक्स करायचं हा.
नाही भेटलंय हो.
तिला रस्सा द्यायचा का विचारायचं मिठाचा?
ऐक ना, मग त्याच्यातच होत ना तसंच भाकर साईडला काढून त्याच्यातच होत काय होतंय?
नीट खा काढून. पोकळ पोकळ खा.
मीठ खा, हाडकाचं खाऊन पुन्हा खायला नाही.
खा पोकळी खा पोकळा.
भाकर दे तिला मिठाचं असं ठेव.
पूनम ताईंना म्हणलं पिक्चर बघू, नको म्हणते आता.
सगळं खरं आहे, पण तिला आवडत नाही पिक्चर बघायला.
म्हणजे थिएटरात कधी नेलं नाही, म्हणलं थिएटर दाखव.
काय बघितलंय पिक्चर मध्ये थिएटर?
हॅलो.
असं नाही बघितलं.
हा हा, बारामतीला आहे.
जाऊ की मग.
नको.
ती ती गोड्यात पडली आता.
उद्या सकाळ सकाळी.
नाही,
दिराय लग्नाला जाऊ का मैत्रिणी लग्नाला जाऊ?
हा हा हा.
तस काय नाही, मला घरी जायचं
हा.
नाही ना, अजून आलो, तिकडे गेलो जरा बाहेर.
पडलंय.
घरची आठवण यायला.
खाऊन पिऊन.
चल मी फोन.
नाही खाल्लं हो मी.
<laughs>
नाही, वाढू का?
नाही राहत आले उद्या
कुठे?
आहे की त्यांच्या मैत्रीण आली भेटायला त्यांना.
मैत्रीण जेवण खाऊन आली असेल.
शांत बस की, कुठं पळायलीस?
खा हो खा.
सगळी दिसते ती, तुम्ही कसं काय खाताय दाखवा की.
ह्यात ठेव खाली. खाऊन पुन्हा ह्यात ठेवायचं, खाली ठेवू नको.
तिकडे नाही की आमच्याकडे कॅमेरा आम्ही धरतो की कसं दिसत.
सगळी दिसते ती.
नाही आहे की दिसतंय सगळं
ते तसलं
हा?
एकदम एकदम क्लिअर कट दिसतंय, काय अडचण नाही.
जोडलंय त्यांनी. तुमचं ताट दिसत नाही का?
आल्या आल्याच जाऊ द्या, जेवाय वाढल्या वाढल्यास.
चल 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 चल.
कोण खातंय ते त्यांना
आले आले ताटावरच धरलाय, मग वर धरलाय त्यांनी.
सुरुवात स्टार्टच ना केली आहे.
बस जेवायला टाकलं.
जेवायला
या
ताट केलंय.
लागले तुला.
की ताट केलंय दादा. मित्रांनो चालू आहे बघा जेवण. आता जेवण झालं का थोड्या वेळात निघणार आहे बघा घरी आमच्या.
कुठं निघणार आहे?
कुठं निघणार आहे, कुठं जाणार आहे? जाणार घरी जा.
नाही जाऊन द्यायचं.
नाही नाही, जावं लागतंय आज काय पण करून.
तोंडात बॉल घालू नको आणू.
त्याच्यात पातळ भाजी.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.